थोडं.
मग तुला पुडा नाही, मी एक गोणीभर राजमान्य फरसन देतो आणि एक रशियन.
मग? हा, चालेल ना. रशियन राजमान्य पर्सन रशियात बी गेलं का?
अरे नाही, एक रशियन मुलगी तुला लग्नासाठी आणतो.
लग्नाला होय?
हा, तुला तुझ्यासोबत लग्न करायला <laughs> जमन ना?
हा, जमन ना. हा हा, जमन जमन.
मग चला आमच्या सोबत.
रशियाला चला.
हा, दिसला ग बाई दिसला.
चंद्रोनीच्या झाडामागे लिंबू झोपला ग बाई.
अरे वा गंठन, एकटाच बसला बा इथं.
हो. हा.
बरं मला एक सांग, तुला नेमकं आवडतं काय थंडमध्ये? काय आवडतं रे?
थंड मध्ये ती स्पिरिट नाही का, ल- अ, हिरव्या बाटलीत येत ती.
स्प्राईट म्हणते, स्पिरिट नाही.
हा, ती.
हा मग काय आहे, मोठी बॉ तुला एक लिटरची बॉटल देतो घेऊन.
ती त्याच्यापेक्षा मोठी येते ना ती अडीच लिटरची.
अरे ती घेऊन देतो तुला.
हा.
मस्तपैकी सकाळ दुपार संध्याकाळ प्यायचं, पाणी प्यायचं नाही.
हा.
हा हा आणखीन काय गोड मध्ये काय आवडत तुला?
नाही नाही, नुसतं तीच ते. हा, मला तसं हॉटेलमधलं घरचं.
नाही हॉटेलमधलं.
बालुशाही.
कोण?
ती नाही का असं गोल गोल असतं मध्ये बॉक्स.
बालुशाही?
हा, बालुशाही आवडती, मिठावडा आवडतो, गुलाबजाम आवडते, बासुंदी आवडती, रबडी आवडती.
बाळूची आई नाही. हा, तुला
आणि ती नसतं ती असं पातळ असतं त्यात ती अशी हे असते.
तुला काय खायचं ते मला सांग फक्त. इथून पुढं कोणालाच पैसे मागायचे नाही गावात. तुला काही आवडलं, काही खायचं झालं का लगेच माझ्याकडे यायचं.
मग दोन तीन किलो गुलाबजाम आणा.
अरे दोन तीन किलो काय, अख्खं भगुलं भरत गुलाबजामुन ठेवतो तुझ्याकडे.
हा.
वा- वाटलं तर खायचं. हा हा आणि काही अडचण आली तर.
हा, चालेल.